या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांड रूपिणे संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी छाया, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज घटस्थापनेचा आज चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी माता दुर्गेच्या अवतारातली माता कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. आणि माता कुष्मांडेला माता कुष्मांडा नाव का पडलं आणि कशामुळे माता कुष्मांडाला रूप घ्यावं लागलं हे मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यातच. ब्रह्मांड ब्रह्मांडाची निर्मिती करणारी देवी असंही मातेला बोललं जातं. आणि ब्रह्मांडाची निर्मिती कशी झाली, काय कशी झाली, कुणी केली, तर ती केली आहे माता कुष्मांडा. ती माता पार्वतीचं चौथं रूप म्हणजेच माता कुष्मांडा. माता कुष्मांडाने ज्यावेळेस मा हे ब्रह्मांड नव ब्रह्मांडाची निर्मिती नव्हती असे त्यावेळेस असे मानले जाते की जेव्हा संपूर्ण ब्रह्मांड अंधारात होते तेव्हा देवी कुष्मांडाने तिच्या स्मित हास्याने विश्वाची निर्मिती केली आणि तिच्या त्या स्मित हास्याने विश्वाची निर्मिती झाली असंही मानलं जातं. देवी कुष्मांडा एक शक्तीचं स्वरूप आहे आणि देवी कुष्मांडा महादेवीच्या न नवदुर्गांपैकी रू नवदुर्गांच्या रूपांपैकी एक आहे. आणि तिला कु म्हणजे थोडे आणि उष्मा म्हणजे ऊर्जा आणि अंडा म्हणजे वैश्विक अंडी असेही म्हणतात, जे की तिच्या ब्रह्मांड निर्माण करण्याच्या भूमिकेला सूचित करते. आणि आणि navratriचं असं महत्त्व आहे की नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी भक्त तिची अनाहत चक्रात म्हणजे हृदय चक्र, अनाहत अनाहत चक्र म्हणजे हृदय चक्र इथे ध्यान करतात आणि तिची पूजा करतात असंही मानलं जातं. आणि सृष्टीची जननी देवी कुष्मा कुश कुष्मा देवी कुष्मांडाला देवीची जन सृष्टी सॉरी सॉरी सॉरी.